केलं चल. रामकृष्ण हरी भावांनो, मी आता तुम्हाला कमी जागेत आम्ही किती झाडं लावले ते दाखवतो. तेव्हा हे लिंबोणीचं झाड आहे. लिंबोणीच्या झाडाला पण असे लिंब आलेले इथं. नंतर तेव्हा हे हे ह्याचं आहे, चिक्कूचं झाड आहे. चिक्कूच्या झाडांना पण इथं छोटे छोटे चिक्कू आले. तर इथं पण आले चिक्कू. नंतर ह्याच्या बी आतमध्ये हेच आहे, ते कढीपत्त्याचं झाड आहे इथं आतमध्ये. नंतर बघा एवढ्या छोट्या जागेत किती झाड आहेत. एक, दोन, तीन, चार झाड आहेत. नंतर इथं चाफा, ह्याच्यामध्ये चाफ्याचं झाड आहे. बघा किती छान आलाय चाफा. नंतर सॉरी सॉरी <laughs> नंतर हे आहे सीताफळाचं झाड आहे. बघा हे सीताफळ बघा किती आले ह्याला. नंतर ही इकडं पण आहे झाड. हे बघा हे नारळाचं झाड आहे इथं ठेवलंय. इथं पण बघा कसं छान सुंदर दिसतंय एकदम. नंतर आता आम्हाला आम्ही आता आमची शेती दाखवतो तुम्हाला आणि शेतीमधली झाडं. हो का, इथं पण एक लगेच सीताफळाचं झाड एक लगेच आलं इथं. नंतर हे बघा आंब्याचं झाड आहे. हे एक आंबा काही निलंबी आंबा नाही वाटतं, ही कलम नाही, गावरान आंब्याचं झाड आहे. नंतर इथं नंतर हे सीताफळाचं झाड आलं इथं लावलंय. नंतर बघा हे बघा हे पप पपईचं झाड आहे. पपया पण लागले जातं ह्याला खायला, एकदम असं खूपच गोड आहे पपईचं. ही पपई खूप गोड लागते खायला. नंतर इथं आलं की इथं हे पण सीताफळाचं झाड आहे. नंतर हे पेरूचं आहे. हो, पेरू पेरू पण आलेत पेरूला, पेरू आले तर. नंतर हे बघा, ही बघा आमची ही छोटीशी शेती. बघितली का शेती? हे बघा ही शेती. ह्याच्यामध्ये अं, चुका लावलाय. नंतर हे बघा इथं काकडी, काकडी जा काकडी लावली. नंतर इथं परत वांग आहे, मस्तपैकी भाजी एकदम छान होती वांग्याची. नंतर हे बघा इथं आळू लावलाय, इथं आळू, आळूच्या वड्या खूप छान होतात. नंतर इथं पण नारळाचं झाड एक ठेवलेलं आहे, हे लावायच्या जमिनीमध्ये आता, पण आता ह्याला जागा भरपूर जागा पाहिजे. नंतर इथं पण एक पेरूचं पेरूचं झाड आहे इथं पण. नंतर नंतर हे बघा इथं पण एक सीताफळाचं झाड लावलंय, एकदम छान आहे. सीताफळ खूपच गोड आहे त्याची खायला. नंतर तुम्हाला आतमध्ये दाखवतो. नंतर हे बघा इकडं हे मकेचं झाड आहे, मका आहे, मका पण चांगली आली. नंतर इथं हे बघा सीताफळाचं इथं पण झाड, इथं पपईची झाड आले तर ही काय लावलेली नाही, मनानेच आले. नंतर ही ही पण सीताफळाचं झाड आहे, तेव्हा ह्याला पण सीताफळ आलेले आहे. इथं वरती एक सीताफळ आलेलं आहे, इथं एक आलेलं आहे. अशा पद्धतीने आमचं छोटीशी शेती. तेव्हा इथं अं, घेवड्याची शेंगाचं ही होते येल, असा मंडप केलाय तयार. अं, कारल्यासाठीच केला होता, पण आला घेवड्याचा येल, त्याच्यामुळे घेवड्याच घेवड्यालाच ठेवला आता. कारली पण आहे तर पलीकडून कारली तर बघा अशी आमची शेती. हे ही आमची जुनी गाडी, ही आता बंद पडली. ही चालूच गाडी तशी, पण ह्याच्यात कसं आम्ही सामान ठेवतो, काय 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 हे शेताला लागणारं सामान ह्याच्या ह्या गाडीतच असतं. आता ह्याची व्हॅलिडिटी संपली, त्याच्यामुळे हिला लावून ठेवली. नंतरून हे ही बघा शेती, छोटी शेती. हे ही आहे ना पात्र्याची भाजी, भाकरीसोबत खायला एकदम मस्त लागते. अशी आमची शेती बघा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर द्या सोडून मग वर. बघा पपई पण आलेले आहेत, आम्ही भरपूर पपया खाल्ल्या ह्या झाडाच्या, एकदम अशी गोड पपई, कोणचं जातं हे काय माहीत नाही, पण खूपच सुंदर. कट.